तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन गेममध्ये. आज काय खेळायला बघा सी एस, का बरं की पडले सी एसला अपडेट बघा मित्रांनो. आता जुनेद का नाही इथं, जुनेद गेला गावाला, जुनेद तिकडून ऑनलाईन आहे बघा आपला. निब्बर होतो बंदे, निब्बर अपडेट पडले बघा आपल्याला. गोल्डवर घातले बघा, गोल्ड हिच्यावर प्लॅटिनावर, सॉरी मित्रांनो, प्लॅटिनावर घातले बघा आपल्याला. हो का आलं बघा, हो का आता बघायला मित्रांनो. कशा पद्धत आपल्याला काहीच नाही बघा. कस्टम खेळायला तरी या बरं एखादी टायमाला मित्रांनो. अरे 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 अरे, हो का हो का हो का हो का हो का, अरे कुठून आणलो मित्रा? हिच्या आईला हिच्या. थांबा जरा, घेतो. जुनेच चालणार अजून आपलं. अरे बाबू, फिनिशच. अरे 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 अरे, थांबा जरा, घेतो रिमोटमध्ये. हे काय आले हो मित्रांनो, का नवीन आहे? I C dart नवीनच आलं बघा मित्रांनो. मित्रांनो, आपल्या आय डीला अजून सबस्क्राईब केलं नाही बघा तुम्ही, लवकरच करा. हो काय जुनेद आहे बघा इथं, का नाही जुनेद गेलाय गावाकडे तिच्या तुरुलीला, आपल्या गावाच्या शेजारी. हो का बसला बघा हेड हिच्या फैनीला. अरे हिच्या आईला दोघं दोघं भेटले गरीबाला, दोघं दोघं भेटले हो. कसं हाणले बघा जरा. ओपी बाबू, हो का हो का हो का हो का. अरे हिच्या आईला हाणले
Skill on cooldown.
बा.
Help me!
Chhotu भाई F F
Double takedown.
कुठून येतात बघा मित्रांनो आपले.
Head there.
हॅलो आद्या, आद्या हो. आद्या.
बोल. जुन्यात बोलला बघा तिकडून. हॅलो, अरे हे कुठायचं? होय नाही वी हे करायला व्हिडिओ रेकॉर्डिंग. हा हाणलं बघा हेडो. काव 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 का बाबो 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 बाबो, गेलं बघा हो का लगेच खडाखात. आपला अनेक प्लेअर कमी होतो बघा मित्रांनो, कमी आहे बघा. गणेश के जी एफ गणेश.
थांबा जरा तापावं लागतं. किती आहेत? बाबा बाबा बाबा. थांबा जरा घेतो यांना रिमांडमध्ये जरा थांबा.
Enemy spotted. Go, go, go!
हो काय आपल्या मागेच येते बघा. पाठवा कुठं मला कळणार. थांबा इकडून जातो. अरे बापरे, Number आपल्या.
First Doom.
अरे
Help me!
Junaid काय रिवा दिला बघा मला.
Thanks.
अरे कुठून आणलं बघ.
Help me!
Double takedown.
अरे स्क्वॉडच खतम. नंबर ताणल्या. एम पी फाईव्ह बघा मित्रांनो, आपली लाडकी गन.
Hello देव. हॅलो.
थांबा दाखवतो जरा.
देव.
बोल बोल. हा हा बोल ना. मित्रांनो घुसून मारतो बघा आता. थांबा यांना. वर जाऊन बसतो आता मित्रांनो. का बंद आलं बघा लगेच. हो का आता बघा इथून कसलं हाणतो यांना. स्क्वॉड आली बघा मित्रांनो आपली वर आता. हो का बॉम्ब फुटली बघा लगेच बारा घंटेची. हो का हो का. अरे बापरे, मलाच मारले. हो का एकटा हाणला हो ना. हो का, हो का, कोण बरं हो ना. हरलो बघा मित्रांनो match. Hello Junaid, hello hello.